मी जाहीरपणे सांगतो उन्मेष भैयासाहेब पाटील माझे आमदार माजी खासदार यांनी अनेक लोकांना नोकरीचे पैसे लावून देतो यासाठी घेऊन ठेवलेले आहेत खर तर आज एक नोकरी लावून देतो असे आमिष देऊन बाहेर एका माणसाला पकडलं तो पगारे नावाचा तरुण त्याच्यासोबत एक कोणी व्यक्ती आणि त्याने नोकरीचं आमिष देऊन पाच लाख सत्तर हजार रुपये एक तुम्हाला नोकरी लावून देतो फॉरेस्ट खात असतील आरोग्य खात्यात असतील अशा अनेक लोकांना तरुणांना नोकरीचं आमिष देण्याचं काम या तालुक्यात अनेक दिवसापासून चालू आहे मी वारंवार भाषणातही सांगितलं आहे या तालुक्यातले काही लोकप्रतिनिधी देखील त्यामध्ये अडकलेले आहेत जप्त केलेला त्याच्या फो, फोटो मोबाईलमध्ये ज्यावेळेस फोटो पाहिले तर तो, तो उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा कार्यकर्ता होता मी जाहीरपणे सांगतो उन्मेश भैयासाहेब पाटील माजी आमदार माजी खासदार यांनी अनेक लोकांना नोकरीचे पैसे लावून देतो यासाठी घेऊन ठेवलेले आहेत ते लोक अनेक दिवसापासून चक्रा मारत आहेत त्यांना खूप मोठ्या प्रमाणात आश्वासन दिली जात आहेत म्हणून ते थांबले आहेत जर त्या लोकांना जर काही तक्रारी असतील माझंही आव्हान असेल ते असो का को कोणीही असो मग तो कुठल्याही पक्षाचा असो तो भाजपाचा असो काँग्रेस पक्ष हा विषयच सोडून द्या लोकांना नोकरी लावून देतो आशा आशयाचे ज्या ज्या लोकांनी पैसे घेतले असतील त्यांच्यावर तात्काळ गुन्हे करण्याची मी जाता पोलीस उप अधीक्षक यांना मागणी केली आहे या संदर्भात मी एस पीला देखील सांगणार आहे या तालुक्यात ज्या ज्या लोकांची फसवणूक लुभावणूक झाली असेल त्यांनी पोलीस प्रशासनाशी संपर्क साधावा माझ्याशी संपर्क साधला तरी चालेल तुम्हाला मदत होत नसेल तर मी तुम्हाला मदत करायला तयार आहेत परंतु या सिंडिकेटमध्ये उन्मेश भैया साहेब पाटील व त्यांच्या परिवारातले व जवळचे काही लोक नोकरी लावून देण्याच्या प्रकरणामध्ये सहभागी आहेत हे निश्चित त्याच्या मोबाईलमधल्या फोटोमध्ये देखील बरेचसे फोटो तिथं उमेश पाटलांचेही आढळून आले कदाचित त्याचा संबंध असेल का नसेल मी आज स्पष्टपणे सांगू शकत नाही परंतु दुसऱ्या ठिकाणी त्यांचा संबंध शंभर टक्के आहे यासोबत तो उद्धव बाळासाहेब ठाकरेचा अधिकृत कार्यकर्ता असल्याचे त्याच्या गळ्यामध्ये गमच्याचे फोटो त्याच्याच मोबाईलमध्ये आढळून आले मला असं वाटतं की नैतिकतेच्या गप्पा मारणारे उन्मेश पाटील यांनी याच्यावर उत्तर द्यावं आणि त्यांनी मी इतक्याला बोललो की जाहीरपणे की उन्मेष बाळासाहेब पाटलांनी अनेक तरुणांचे नोकरीचे पैसे घेतलेले आहेत त्याच्यावर ते अजून कधी उत्तर द्यायला तयार नाही हवं असेल तर ते माणसं मी केव्हाही उभं करायला तयार आहे बघा त्या आरोपीचा उन्मेश पाटलांचा किती संबंध आहे हे मी आता सांगू शकत नाही उगीच कोणावरही आरोप आरोप करणे हे आता उचित होणार नाही उन्मेश पाटलांचे फोटो त्याच्या मोबाईलमध्ये आहेत उभाटाचा तो, तो कार्यकर्ता आहे त्याच्यामुळे त्यांच्याशी आता किती संबंध आहे हा एक तपासाचा भाग आहे पण उन्मेष भैयासाहेब पाटील व त्यांच्या जवळच्या लोकांनी अनेक लोकांचे नोकरीचे पैसे घेतलेले आहेत त्याचे माझ्याकडे पुरावे आहे